नमस्कार मंडळी, Marathmol YouTube चॅनलवर आपलं खूप खूप स्वागत आहे. आज मी बनवली आहे झणझणीत अशी कोल्हापुरी मिसळ. बघितल्यावरच आपल्या तोंडाला पाणी सुटेल अशी ही घरच्या घरी बनवलेली हेल्दी अशी ही मिसळ आहे. त्यासाठी मी कोणतं कोणतं साहित्य वापरलं, कशा पद्धतीनं मोड वगैरे काढले हे मी सर्व डिटेलमध्ये ह्या व्हिडिओ शेअर केलेला आहे, तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आपण आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. मी प्रथम मोड हे मटकी, मूग, वाटाणे असे आपले जे कडधान्य शिल्लक आहेत त्याचे मी मोड काढलेले आहेत. मटकी जर आपल्याला रविवारी करायला घ्यायची असेल, सॉरी मिसळ जर आपल्याला रविवारी करायची असेल तर आपण शुक्रवारी रात्री ही सर्व कडधान्ये भिजत घालायची व शनिवारी सकाळी उठल्यावर त्यातलं पाणी काढून त्याच्यावर एक प्लेट झाकायची आणि रविवारी सकाळी आपले मोड छान असे तयार झालेले असतात. आता मी एका पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे, त्याच्यात मी जिरं मोहरी टाकलेले आहे, थोडासा कढीपत्ता टाकते मी त्याच्यामध्ये. तेल थोडं जास्तच घ्यायचं कारण मिसळ जरा छान कट यायला लागतो आहे. हिंग एक चिमूटभर मी त्याच्यामध्ये टाकलेला आहे. आता बारीक चिरून घेतलेला मध्यम आकाराचे 3 कांदे मी बारीक चिरून घेतलेले आहेत, ते मी ह्याच्यामध्ये टाकते. कांदा थोडा तेलामध्ये छान परतून घ्यायचा. कांदा जरासा मऊसर परतून आला की आपण त्याच्यामध्ये टोमॅटो घालायचा आहे. एक मिडियम आकाराचा टोमॅटो चिरून घेतलेला आहे मी, तो ह्याच्यामध्ये घालते. टोमॅटो थोडा भाजला की आपण त्याच्यामध्ये बटाटा घ्यायचा आहे. एक मिडियम आकारचा मी बटाटा कच्चा चिरून घेतलेला आहे, ह्यामुळे आपल्या एक मिसळा छान अशी टेस्ट येते. तो पण आपण तेलात छान भाजून घ्यायचा आहे, कच्चाच बटाटा घेतलेला आहे. आता हे मोड आलेले कडधान्य मी पाण्यात घालून थोडेसे धुतलेले आहेत, ते आपण आता याच्यामध्ये घालून छान भाजून घ्यायचे आहेत. आधी घरच्या घरी किती छान असे मोड आलेले आहेत, हे छान हे परतून घ्यायचे मोड. असं छान वास येतो, एक 2-3 मिनिटे चांगला मटकीचा वगैरे असं छान वास आला की आपण बंद करायचं. त्याच्यामध्ये हळद घातले मी, एक चमचा हळद पूड टाकलेले आहे. आता मी ह्याच्यामध्ये वाटण तयार केलेलं आहे, कोथिंबीर, लसूण, खोबरं, आलं हे सर्व मी मिक्स करून मिक्सरला बारीक करून घेतलेलं हे वाटण आहे, ते मी याच्यामध्ये घालते. हे छान असं भाजून घ्यायचं आपण तेलामध्ये. चांगलं असं भाजलं की आता आपण ह्याच्यामध्ये आपल्या थोडीशी चटणी घालायची आहे, तिखट घालायचं आहे. आपल्याला जसं तिखट आपलं प्रमाण पाहिजे त्याप्रमाणे आपल्या आवडीनुसार आपण तिखट घालू शकतो. छान आहे. आणि मिसळीला कट येण्यासाठी ह्याच्यामध्ये आपण थोडी काश्मीरी चटणी घातली तरी पण चालते, त्यामुळे छान असा कट येतो. आणि आपल्याला ह्याच्यात जेवढं पाहिजे तेवढं पाणी घालून घ्यायचं आहे. थोडा वेळ ह्याच्यासाठी आदन थोडं जास्तच करायचं मिसळला, कारण थोडा कट काढावा लागतो आहे आपल्याला. आता ह्याच्यामध्ये मी मीठ घालते 1 चमचा चवीनुसार आणि छान 2-4 उकळ्या येऊ द्यायच्या ह्याला. छान असं आपलं हे पूर्ण त्याच्यामध्ये अर्क उतरला पाहिजे, मटकीची वगैरे चव आली पाहिजे म्हणून एक 4 उकळ्या छान काढायच्या. तोपर्यंत आपण ही तयारी करून घेऊया. मी फरसाणा घेतलेला आहे, बारीक चिरून कोथिंबीर, कांदा एक 2-3 बारीक चिरून घेतलेले आहेत, लिंबू घेतलेला आहे, सोबत मी ब्रेडची लादी आणलेली आहे. आता आपण प्रथम थोडासा वरचा कट घ्यायचा आहे मिसळ वाटीत शेअर करताना, मग आतली मटकी काढून आपण त्याच्यात 1-2 चमचे घालायची. आणखीन थोडं वर आमटीचं वर आदन घालायचं आहे. छान असं आपले मिसळ तयार झालेले आहे. आता ह्याच्यामध्ये आपण बारीक चिरलेला कांदा घालायचा, वरून फरसाणा घालायचा, कोथिंबीर घालायची व छान असा वर एक लिंबू पिळून मस्त अशी आपण ही मिसळ सर्व बघितल्यावर तोंडाला पाणी बसून अशी कोल्हापुरी झणझणीत मिसळ घरच्या घरी अगदी सोप्या पद्धतीने आपल्याला तयार करता येते. कशी वाटली माझी रेसिपी हे मला तुम्ही नक्कीच कमेंट करून सांगा, शेअर करा, लाईक करा व माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करा आणि मस्त रहा, हेल्दी खा आणि हेल्दी रहा.
माझ्या वेगवेगळ्या रेसिपी अशाच पाहत रहा.
नमस्कार.